नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर Info Point Marathi मध्ये. आज आपण बोलणार आहोत भारताच्या गौरवाचं प्रतीक असलेल्या लाल किल्ल्याबद्दल. दिल्लीच्या मध्यभागी उभा असलेला लाल किल्ला हा फक्त एक किल्ला नाही, तर भारताच्या स्वातंत्र्याचा आणि शौर्याचा जिवंत साक्षीदार आहे. मुघल बादशाह शाहजहान यांनी 1638 साली लाल किल्ल्याचं बांधकाम सुरू केलं. त्यांना त्यांच्या राजधानीसाठी एक भव्य आणि सुरक्षित राजवाडा हवा होता आणि 10 वर्षांच्या परिश्रमानंतर 1648मध्ये तयार झाला हा सुंदर लाल वंगणाचा किल्ला. लाल किल्ला शाहजहानाबाद या त्यांच्या नव्या शहराचं हृदय होतं. या किल्ल्याची रचना इतकी भव्य आहे की आजही ती जगभरातील स्थापत्य विशारदांना प्रेरणा देते. किल्ल्याच्या भिंती, दरवाजे आणि महाल पर्शियन, इस्लामी आणि हिंदू स्थापत्यशैलीचा अद्भुत संगम दाखवतात. लाल वंगण आणि पांढरा मार्बल यांचा सुंदर वापर हे या किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे. किल्ल्यातील काही प्रसिद्ध स्थळ: लाहोरी गेट, जिथून दरवर्षी 15 ऑगस्टला भारताचे पंतप्रधान तिरंगा फडकवतात. दिवानेआम, जिथे बादशहा जनतेच्या अडचणी ऐकायचे. दिवाने खास, राजघराण्याच्या आणि खास पाहुण्यांच्या भेटींसाठी वापरले जाणारे सभागृह. रंगमहल, मुमताज महल आणि मोती मस्जिद या जागा मुघल वैभवाचं प्रतीक आहे. 1857च्या स्वातंत्र्य युद्धानंतर ब्रिटिशांनी या किल्ल्यावर ताबा घेतला आणि काही भाग पाडले. तरीही लाल किल्ला भारताच्या अभिमानाचं प्रतीक म्हणून आजही ताठ उभा आहे. 2007 साली युनेस्कोने लाल किल्ल्याला जागतिक वारसा स्थळ, वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित केलं. आज लाखो पर्यटक दरवर्षी दिल्लीला भेट देतात आणि या किल्ल्याचं सौंदर्य अनुभवतात. आणि दरवर्षी स्वातंत्र्यदिनाच्या दिवशी याच ठिकाणाहून भारताचे पंतप्रधान राष्ट्रध्वज फडकवतात. हेच दाखवतं की लाल किल्ला म्हणजे आपल्या देशाच्या अभिमानाचं प्रतीक आहे. लाल किल्ला एक वास्तू नाही, तर आपल्या देशाच्या गौरवशाली इतिहासाची ओळख आहे. अशाच माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी गोष्टी जाणून घेण्यासाठी Info Point Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.